नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत. मित्रांनो, कुटुंब पेन्शनधारक कर्मचाऱ्यांच्या संदर्भात तीन मोठ्या खुशखबर जाणून घ्या सविस्तर माहिती. पेन्शनधारकांना ऑगस्टमध्ये तीन खुशखबर मिळणार आहेत, तीन गिफ्ट मिळणार आहे. त्याबद्दल सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये घेऊन आलेलो आहोत. तेव्हा मित्रांनो, व्हिडिओला शेवटपर्यंत पाहून चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करून टाका, व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. सोबतच हा व्हिडिओ आपल्या पेन्शनधारक मित्र, बंधू, भगिनींपर्यंत पोहोचवा. तर मित्रांनो, जिल्हा परिषदेच्या शाळेतील जे सेवानिवृत्ती शिक्षक आहेत किंवा राज्यातील जे काही सेवानिवृत्त शिक्षक असतील किंवा इतर कर्मचारी असेल जे सेवानिवृत्त झालेले आहेत किंवा निवृत्ती वेतनधारक असतील, या सर्वांना जुलैच्या वेतनासोबत थकीत राहिलेले सातव्या वेतन आयोगाचे हप्ते आणि इतर सर्व थकीत रकमाबाबत शासन निर्णय निर्गमित झालेला आहे. सर्व कर्मचाऱ्यांच्या थकीत बाकी रकमा जुलै महिन्याच्या वेतनासोबत अदा करण्यात येणार आहे. सोबतच जुलै महिन्याच्या पेन्शनसोबत वाढीव महागाई भत्ता त्या पेन्शनमध्ये ॲड होऊन येणार आहे. सोबतच मागील 6 महिन्याची जी महागाई भत्त्याची थकबाकी आहे ती सुद्धा पेन्शनधारकांना पेन्शनसोबत मिळणार आहे. म्हणजे ऑगस्ट महिन्यामध्ये पेन्शनधारकांना हे तीन महत्त्वाचे लाभ किंवा तीन महत्त्वाचे खुशखबर मिळणार आहेत. त्यापैकी सातव्या वेतन आयोगाचे राहिलेले हप्ते, महागाई भत्त्याची थकबाकी झाल्यामुळे पेन्शनसुद्धा ती वाढ मिळणार आहे. सोबतच महागाई भत्त्यात झालेली वाढ जुलै महिन्यात समाविष्ट करून प्राप्त होणार आहे. पेन्शनमध्ये सुद्धा ती वाढ मिळणार आहे. आणि या सर्व गरजा भागविण्यासाठी शासनाकडून जे अनुदान उपलब्ध होणं गरजेचं असतं ते अनुदान 22 जुलै 2024 रोजी त्या संदर्भातला आदेश सुद्धा निर्गमित झालेला आहे. त्यामुळे आपल्या जर कोणत्या बाकी असतील किंवा आपल्याला जर वाटत असेल की आपल्याला ते कधी मिळणार आहे, तर निश्चितच ऑगस्ट महिना हा पेन्शनधारकांसाठी आनंदाचा असणार आहे. कारण की सर्व थकबाकी शासनाकडे जी बाकी आहे ती सर्व थकबाकी देण्यात येणार आहे. या संदर्भात आदेश झालेले आहेत. त्यामुळे निश्चितच त्या आदेशाची जर अंमलबजावणी योग्य पद्धतीने झाल्यास पेन्शनधारकांना ऑगस्टमध्ये तीन खुशखबर निश्चित मिळणार आहे. मित्रांनो, पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेट घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.